तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तुमचा होकार आहे का? फडणवीसांचा पवार, ठाकरे आणि पटोलेंना हा थेट सवाल करण्यात आलाय. मराठा ओबीसींना झुंजवत ठेवलं जातंय असा आरोपही देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तर आज महाराष्ट्र प्रदेश भाजपचं पुण्यामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीसांनी हा थेट सवाल केलाय.
जरांगे पाटलांना माझा सवालच नाहीये. माझा सवाल उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि नाना पटोले यांना आहे. आणि सा सोपा सवाल आहे की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब तुमचं यस आहे का, तुमचं समर्थन आहे का, एकदा हे स्पष्ट करा.